खर तर गेल्या दोन तीन वर्षापासून लाल चौकशी माझी सुरू होती त्यांना लागलेली माहिती मी वेळोवेळी येत आहे परंतु आता पुन्हा एकदा त्याने मला कालच मला त्या पोस्टाने रजिस्टरद्वारे त्या उपेक्षा मिळालेल्या आहेत माझ्या मला आणि माझ्या पत्नीला आम्ही जो हिशोब दिला होता किंवा आम्ही जे विवरण दिलं होतं ते खरं तर गेल्या वीस वर्षात जे जे आमच्याकडं ते दिलेलं आहे परंतु पुन्हा त्यांना वीस वर्षापूर्वी जे काही कागदपत्र पाहिजे असं त्यांनी त्या पत्राद्वारे मागणी केलेली आहे तर आम्ही जी आमची प्रॉपर्टी होती जे आमचं इन्कम होतं ते सगळं दाखवण्याचा प्रयत्न जे होतं ते खरखरच शंभर टक्के आम्ही पूर्णपणे दाखवलेलं आहे निवडणुकीच्या ह्याच्यासोबत दाखवलेला आहे प्रतिज्ञापत्रामध्ये त्याचबरोबर इतर आ... इन्कम टॅक्सच्या सेल टॅक्सच्या सगळ्या आम्ही त्यांना कागदपत्र दाखवली आहेत परंतु आता पुन्हा एकदा त्यांनी हे आहेत आमच्याकडनं जे जे शक्य असेल जी जी माहिती शक्य असेल ती देऊ परंतु वीस वर्षामध्ये आज कुठला खरं तर वीस वर्षांपासूनचे कागद किती जणांकडे उपलब्ध असतील ही पण माहिती या ठिकाणी खरोखर घेणं गरजेचं आहे परंतु असून दे जे काय कागद असतील ते आम्ही त्यांना पूर्णपणे देऊ खरं तर आता निवडणुका झाल्यात तरी पण त्यांना आता राजकीय दबाव आणायचा असेल तर ते आणू शकतात आम्ही लोकांच्या दरबारात सुद्धा गेलो होतो तिथे पण ह्या भूमिका आम्ही सांगितलेल्या आहेत लोकांकडे आणि पुन्हा एकदा आम्ही त्यांना योग्य पाहिजे दे दे। ते माहिती त्यांना देऊ परंतु दबाव किती आला तरी चुकीच्या पद्धतीने आम्ही दमणार नाही एवढं मात्र निश्चित आहे असं काय ऑफर किंवा आलेले नाहीत आणि अशा ऑफर आम्ही काही स्वीकारणार नाहीत आम्ही निष्ठेने या ठिकाणी काम करतो आणि या याच्या आम्ही सुद्धा काम करणार आहोत नाही नाही हे आपणच बोलतोय म्हणून ठीक आहे की ज्यांनी सत्ताधारी पक्षामध्ये प्रवेश लागले त्यांना नोटीस थांबतात परंतु आम्ही ज्या पद्धतीने या दबाव किंवा नोटीस येऊन आम्ही काय कुठे जाणार नाही आम्ही निष्ठेने त्या ठिकाणी राहतो ऑपरेशनचं नाव टायगर ठेवणे ऑपरेशन ठेवली पाहिजे आणि ज्यांनी पक्षावर गद्दारी केली ते आता लोकांना गद्दारी करण्यासाठी भाग पडत आहेत आज काही लोक त्यांच्यावर गद्दारी करतीलच परंतु जनसामान्यामध्ये ज्या पद्धतीने तुम्हाला लोकांना निवडून दिलं त्या लोकांना निवडून दिलेल्याचं तुम्ही काम केलं पाहिजे आज एखाद्या पक्षामध्ये आपण गद्दारी केली म्हणून दुसऱ्या वेळेला सुद्धा गद्दारी करण्यासाठी दबाव आणणं प्रवृत्त करणं यामध्ये काही जनतेचं हित नाही आज आपण म्हटलं असाल की शहाण्णव हजारपेक्षा जास्त कोटीची हजार कोटीची का देय आज ठेकेदार इतर लोकांकडे आहे आणि त्यामुळे या सगळी कामं विकासाची आहे या संदर्भात तुम्ही काहीतरी बोललं पाहिजे निवडणुकीमध्ये जी आश्वासनं तुम्ही दिली होती ती आश्वासन कशी पूर्ण करतील या सगळे बघितलं पाहिजे आणि हे ऑपरेशन टायगरपेक्षा ऑपरेशन गद्दारी त्याला नाव दिलं पाहिजे असं माझं म्हणणं आहे